राम राम भावना, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर तुम्ही म्हणत असाल हे केसाबद्दल तुम्हाला भरपूर काही वाटत असेल, केस कापायचेत किंवा कापायचे जरी नसले तरी एक सलूनवाल्याकडून सेट करून घ्यायचे केस. बाकी इथं खाली मला मगाशी ना इथं हरिण दिसलं होतं, हरिण इथं आसपास म्हणजे फिरत असतात ते. बाकी वाघ वगैरे सगळे इथे आजूबाजूला. पण आता मी आल्यापासून काही इथं पण मी हरिण पाहिलं होतं आता. बाकी कॅमेरा चालू करीपर्यंत ते राहतं नाही तेवढं टाईम, एवढा टाईम. बाकी मग ते गेले पळून आणि आता सुरू केलं मी लगेच. मग आता अजून जरी दिसले तरी घेता येतील, पण खाली काही इथून दिसत नाही. केसाबद्दल मला पण जरा हे वाटतंय, गळतेत केस. बाकी आपण जेवण वगैरे केलं नाही, आपण जेवण वगैरे करू. तर समोर म्हणजे गोशाळेमध्ये कुटी करायची, आपल्याला जेवायचं आहे अजून. पण आपले मित्र आपण रात्री काही व्हिडिओ शूट केलेत, ते आता उद्या उद्या परवा टाकू, एक एक दोन तारखेला, कारण थोडीशी अजून परवानगी घ्यायची. आणि परवानगी म्हणजे आपण व्हिडिओ शूट केला आहे वगैरे सगळं झालं आहे, एडिटिंग थोडी राहिलेली आहे. म्हणजे एवढं एवढं काही नाही एडिट करायला त्याच्यात, जे काय बोललो ते आपण याच्याने बोललेले आहेत. बाकी तो आपण परवानगीनुसार घेऊ आणि टाकून देणार आहे तो. बाकी इथं चित्र वगैरे काढलेत, याच्याबद्दल तुम्हाला निवांत माहिती देणार आहेत. बाकी आपल्याला कुठे करायला जायचं आहे तर जाऊ, आपण इथे थांबलो कारण इथं भरपूर भारी भारी पेंटिंग आहेत. इथं हनुमानजी, पलीकडे गणेशजी, इथं कृष्णजी, इथं रामजी. आणि यांना खूप जण ओळखतात, खूप जण म्हणजे अख्खा महाराष्ट्र ओळखतो. जोग महाराज आहेत ते. पलीकडे मोठा देवीचं चित्र चालू आहे. बाकी कलाकार पण आहे तिथे. यांच्याबद्दल आपण निवांत यांची भेट वगैरे घेणार आणि तुम्हाला दाखवू. बाकी आपल्याला जायचं आहे कुट्टी करायला, तर कुट्टी करू, दाखवतो तुम्हाला. तर कुट्टी चालू चालू झालेली आहे. म्हणजे जे भाविक भक्त आले ते कुट्टी करायला माणसं नसते, त्याच्यामुळे त्यांना बोलवलेलं आहे. ते तिथंच होते तेव्हा आपण त्यांना म्हणलो, ते म्हणले चालेल. मग आपण त्यांना घेऊन आलो. मग इथं कुटी होते, तुम्हाला दाखवतो कुटी होते, त्याचा आवाज आणि जे बाहेर फेकते ते.
हे पाहू शकता ते माणसं, बाकी काही आत आहेत आणि हे बाहेर भरतात हे. बाकी असे होते कुटी याच्यात नाही येत. बाकी आतमध्ये इथून भरतायत हे महाराज. आपण बाहेर नेऊन टाकू वाटलं तर. आपण कुटी वगैरे केली, इथे इकडे आलो, हातपाय वगैरे धुतले. आता आपलं चाललं की पाथर्डीला जायला जायचं म्हणून. तर पाहू जाऊ की नाही, पण आता आपण हातपाय तोंड वगैरे धुतले, आता गंध वगैरे लावू. माझं म्हणणं होतं की केसाला स्टाईल द्यायसाठी की जाऊ आपण. ते इथून एक जण जातो, मित्र जातो इथनं, तर त्याला विचारू आपण जाणार आहे की नाही. बाकी तो जर जात असला तर त्याच्यासोबतच जाऊ आपण. आता सध्या आपण त्याच्याकडे चाललो. आपण गंध वगैरे लावलाय आणि आता तो गेला इकडे, तो समोर गेलाय. आपल्याला केस वगैरे सेट करून घेतो. मला वाटतं कटिंग नको करायला, केस सेट करून घेतो, कारण उद्या एक एकादशी, एकादशीला भरपूर गर्दी असते. तसं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, भरपूर गर्दी वगैरे असते आणि बाबा पूर्ण दिवस इथेच असतात. तर आपण जाऊ पाथर्डीला. याचं तोंड आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो. लपतो हा व्हिडिओमधून, व्हिडिओ चालू केला की लपतो. दाखव आता याचं तोंड. तर हा आलाय समोर,
जाऊ ना आपण परवा जाऊ ना.
परवा नाही आपल्या इकडे बघ, इकडे बघ ना. याचं नाव योगेश, नाव सांग ना पूर्ण तू. <laughs> असे लाजतेच व्हिडिओमध्ये बोलायला. हाय तरी करतो, हाय. आपण गडावरती पोहोचलो तर आपल्याला जेवण वगैरे करायचं. तुम्ही म्हणता की तिकडं का झालं, काय झालं, म्हणजे पाथर्डीला गेलता काय. इथंच व्हिडिओ बनवला होता तो आणि आता वापस इथंच येऊन व्हिडिओ बनवतो. मी पाथर्डीला गेलतो, गाडीवरती जाताना हवा जे हवा येते आणि हवेचा आवाज डायरेक्ट माईकमध्ये शिरतो, त्याच्यामुळे बरोबर काय आवाजही येत नाही. आणि तिथे गेल्यावर तर रात्रच झालेली होती, तिथं डायरेक्ट सलूनमध्ये जाऊन एक दोन तास आम्ही पाथर्डीतच होतो. मग येताना छोटा हत्ती <laughs> त्याच्यात आलो. तर आता जेवण वगैरे करू.
जेवले काय?
बघतो मग काय नियोजन होतं, मग फोन करतो.
जेवले?
हां.
तर आता जेवू आपण बी, आपण पण जेवू. आपण जेवण वगैरे केले आताच. बाकी समोर तारकेश्वरगड नाव आहे. तर आता आपण झोपायला जाऊ. वरती जायचं आहे आपल्याला तिसऱ्या याच्यावरती, श्री ज्ञानेश्वर निवास वरती येते. तर जाऊ. तर आपण आता रूममध्ये पोहोचलो. आता इथं गादी वगैरे टाकू खाली आणि झोपू. आणि भेटू तुम्हाला उद्याच्या नवीन ब्लॉगवरती. जय शंभूनारायण. उद्या एकादशी, इथं भरपूर गर्दी वगैरे असते, तुम्हाला उद्या दाखवू.